नमस्कार, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती अशी आहे मित्रांनो की चौतीस हजार कोटी रुपयांचा थकीत महागाई भत्ता कधीपर्यंत मिळणार आणि याबाबत सरकारने मोठी माहिती दिलेली आहे, ती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हे महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी आहे सरकारी नोकरदार मंडळीच्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबाबत, म्हणजेच महागाई भत्त्यासंदर्भात. खरे तर सरकारकडून सरकारी नोकरदार मंडळीला वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. महागाई भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात सुधारित केला जात असतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून जुलै दोन हजार चोवीस पासून हा भत्ता त्रेपन्न टक्के होणार अशी आशा आहे. याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात घेतला जाणार आहे, परंतु याचा लाभ हा जुलै महिन्यापासून मिळणार आहे. म्हणजे सदर नोकरदार मंडळीला ऑक्टोबरच्या पगारासोबत वाढीव महागाई भत्ता आणि महागाई फरकाची रक्कम मिळणार आहे. अशातच आता कोरोना काळात थकलेल्या महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की कोरोना काळात जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीमधील महागाई भत्ता गोठवला गेलेला होता. दरम्यान कोरोनाचा काळ उलटल्यानंतर आणि सर्वसामान्य जनजीवन पूर्वपदावर आल्यानंतरही सरकारी नोकरदार मंडळीला थकीत महागाई भत्त्याचा लाभ मिळालेला नाही. यामुळे संबंधित मंडळींच्या माध्यमातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कोरोना काळातील महागाई भत्त्याची थकबाकी ही तब्बल चौतीस हजार कोटी रुपयाची आहे. दरम्यान आता या संदर्भात केंद्रातील सरकारने आपली भूमिका एकदा स्पष्ट केली आहे. अर्थातच दहा ऑगस्टला दोन हजार चोवीसला संसदेत विरोधी पक्षाच्या खासदारांनी कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी संदर्भात प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सध्याचा काळ हा कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्यासाठी उचित नसल्याचे म्हटले. पुढे बोलताना मंत्री महोदयांनी कोरोना महामारीमुळे झालेल्या नुकसानीचा परिणाम अजूनही दिसून येत आहे, त्यामुळे ही थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्याचा सध्या तरी सरकारचा कोणताही विचार नाही. महागाई भत्त्याचे हे तीन हप्ते थांबवत सरकारने चौतीस पॉईंट चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपये वाचवले होते. त्यामुळे सरकारला कोविड महामारीचा प्रभाव रोखण्यास खूप मदत झाली असे त्यांनी सांगितले. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.